चला बघूया आता मार्केटमध्ये आपल्याला उद्या कशा पद्धतीने वर्किंग करायचं आहे, उद्या मार्केट कसं राहू शकतं. तर उद्या आहे nifty ची एक्सपायरी. तर उद्या nifty च्या एक्सपायरीला कुठल्या साईडला चांगले मुवमेंट होऊ शकतात, कुठल्या साईडला झिरो टू ट्रेड मिळू शकतो, हे आजच्या आपण प्रेडिक्शनमध्ये बघणार आहोत. तर एक्झॅक्टली बघा, ह्या ठिकाणी आपलं एक छोटंसं कॉलची कंडिशन होती, ते ऑलरेडी आज फेल गेलेलं आहे. पण कालचं जे टार्गेट होतं ते मार्केटने चांगल्या पद्धतीने अचीव करून दिलं. तर मी आधी पण सांगितलं की मार्केट फ्लॅट ओपन झालं की तुम्हाला इथं पण टार्गेट देऊ शकतं किंवा गॅप अप ओपन होऊन तर आपल्याला ते उरलेलं टार्गेट देऊ शकतं, ऑलरेडी त्यांनी दिलेलं आहे. फक्त आज आपल्याला त्या लेवलला जरासं त्यांनी रिस्पेक्ट केलं नाही, अननेसेसरी जरासं छोटासा फॉल आला, पण तो फॉल परत रिकव्हर केला. पण हा फॉल आता मार्केटच्या अनालिसिसनुसार असं दिसतं की हा फॉल जरासं कंटिन्यू राहू शकतो, म्हणजे मार्केट जरासं खाली येण्याचे पण चान्सेस दिसते, म्हणजे इथं पण येऊ शकतं, परत इथं पण येऊ शकतं. एक्झॅक्टली समजून झालं की आता जर मार्केटचं जर टार्गेट जर तुम्ही बघितला, जर डाऊन साईडला जर आलं तर 24,085 हा त्याचा सपोर्ट आहे. समजून झालं की मार्केटनं अननेसेसरी एक मोठं गॅप अप केलं किंवा ह्या झोनच्या जर वरती ओपन केलं तर मग परत आपल्याला मार्केटला ह्या लेवलच्या वरती ब्रेक व्हायला दिसून येईल. प्लस तुम्हाला कॉल साईडला परत एकदा मुवमेंट दिसून येते. 24,724 हा जो लेवल आहे, ह्या लेवलच्या पण वरती सगळ्यात बेस्ट वे आता मार्केटमध्ये, म्हणजे बाईंग झोन एकदम बेस्ट आहे. ह्या ठिकाणी पण चांगली एंट्री, म्हणजे तुम्ही जर सी साईडला एंट्री केलं तर तुम्हाला चांगलं मोठं टार्गेट मिळून जाईल आणि चांगलं म्हणजे तुम्हाला फक्त पेशन्स देऊन थांबायचं, पेशन्स देऊन तुम्ही थांबला की तुम्हाला चांगला ह्या ट्रेड भेटू शकतो. ओके, पुट साईडला एकतर फ्लॅट किंवा गॅप डाऊन झालं तरचा प्रश्न आहे. गॅप अप झालं तर एकदम चांगलं होऊन जाईल आणि मार्केटला म्हणजे वर जाण्यापासून कोणी थांबवणार नाही, मग मार्केट वरती आणि वरती आणि वरती जाऊ शकतं. ओके, त्यानंतर बँक nifty मध्ये आता एक्झॅक्टली मार्केट बघा 24,400 आहे आणि आपण कालच्याच एक छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलं की मार्केट ह्या एंडिंगपर्यंत म्हणजे ह्या डिसेंबरच्या एंडिंगपर्यंत 27,000 या लेवलला दिसून येऊ शकतं. आता 24,500 26, सॉरी त्या 24 म्हणजे 25 जाणार, मग 26 जाणार, मग 27, म्हणजे 2500 पॉईंटचं आपण प्रेडिक्शन करतो की मार्केट ह्या ठिकाणी जायला पाहिजे. आणि 2500 पॉईंट जर गॅप फिल करायचं म्हटलं तर मार्केटला उद्या गॅप डाऊन होऊन किंवा एकदम जोरात डाऊन येऊन चालणार नाही. जरासं माझ्या हिशोबाने फ्लॅट किंवा गॅप होऊन परत एकदा असं रिकव्हरी nifty मध्ये येऊ शकते. जर nifty आणत असेल तर बँक nifty ला पण रिकव्हरी आणायला वेळ लागणार नाही. एक्झॅक्टली बँक nifty ला वर न्यायचा प्रयत्न करते HDFC bank, कारण HDFC आतापर्यंत पूर्ण हाय आहे. HDFC परत हायचा प्रयत्न म्हणजे जो हाय बनवला हे ह्याच्यापेक्षा पण अजून एक हाय बनवायचा HDFC बँकेच्या, म्हणजे एक्झॅक्टली HDFC bank त्याला बनवू शकते हाय. आणि हा HDFC बँकेचा आजपर्यंत जो हाय आहे तो माझ्या हिशोबाने बँक nifty ला पण एक नवीन हाय देऊ शकतो ह्या वर्षी ह्या एंडिंगच्या दरम्यान. बघूया आपण काय होतंय. एक्झॅक्टली फ्लॅट ओपन केला तर जरासं याला ब्रेक ओपन वाट बघायची. ह्या दरम्यान तुम्हाला कुठलाही ट्रेड घ्यायचा नाही. ह्या ठिकाणी तुम्ही पुटला ट्रेड घेऊ शकताय, पण पुटला एकतर म्हणजे ह्या दरम्यान तुम्हाला मी जर इंडिकेट केलं तर तुम्ही घ्या या ठिकाणी, कारण जरा इथून इथं पण यायला पाहिजे आपला एक व्ह्यू आहे. फक्त ह्या ठिकाणी जरासं एक दोन्ही वेळा आपल्याला फेल मुवमेंट सापडलेली.
पण हे पेल मुवमेंट एक्झॅक्टली ह्या ठिकाणी वर्किंग होतील का नाही हे आपण त्या दरम्यान लाईव्ह मार्केटच्या दरम्यान तुम्हाला मी सांगू शकेन. लाईव्ह मार्केटला आपल्याला समजून येईल की मार्केट कशा पद्धतीने वर्किंग करणार आहे. माझ्या हिशोबानं ह्या ठिकाणी जर आलं तर एक फर्स्ट टार्गेट जरा तुम्ही धरू शकता. सेकंड टार्गेटला जर असं स्टॉक्स बघून तुम्ही वर्किंग केलं तर बेस्ट होऊन जाईल. ओके, तर अशाच प्रिडिक्शनसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. समजून झालं की तुम्ही ट्रेडिंगमध्ये नवीन आहे किंवा तुम्हाला ट्रेडिंग माहिती आहे पण तुमच्या मित्र किंवा तुमच्या फॅमिलीमध्ये कोणाला ट्रेडिंग कल्पना नाही, तर आपण एक सिरीज लॉन्च केलं आहे 30 डेज 30 लर्निंग सिरीजमध्ये. तर त्या सिरीजमध्ये तुम्हाला बेसिक टू ॲडव्हान्स आपण शिकवण्याचं प्लॅनिंग केलं आहे. तर ऑलरेडी सुरुवातून एक 6 ते 7 दिवस झाला आहे, 6 व्हिडिओज पडलेत. तुम्ही नक्की ते 6 व्हिडिओ 6 मिनिटाचे, फक्त 6 मिनिटात तुम्हाला शेअर मार्केट समजून सांगण्याचा आपण एक चांगला प्रयत्न केला आहे. तुम्हाला जर आवडलं नक्की फॉलो करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि ती रील तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. Thank you.